वरुड काजी येथे मंदिर निर्माणाचं काम सुरू आहे. याकरता निधी संकलन करण्यासाठी इस्कॉनच्या वतीनं चौथी रथयात्रा सिडको भागात काढण्यात आली. हजारो भाविकांनी यावेळी रथ ओढला. आतापर्यंत पाच लाखांपर्यंतचा निधी मंदिर निर्माणासाठी संकलित झालाय.
एन सहा येथील सिद्धार्थ चौकातून हरे रामा हरे कृष्णाच्या गजरात जगन्नाथ रथयात्रा निघाली होती. इस्कॉनचे प्रेमव्रत प्रभू यांच्यासह शेकडो भाविक एकाच वेळी रथ ओढत होते. बजरंग चौक, बळीराम पाटील शाळा, अगस्ती कॉलनी, पवननगर मार्गे रथयात्रा पुन्हा बळीराम पाटील शाळेच्या प्रांगणात आली. निर्माण निधी मंदिरासाठी निधी संकलित तसेच इस्कॉन संस्थेची ओळख करून देण्यासाठी ही रथयात्रा काढण्यात आली. याद्वारे अधिकाधिक शहरवासियांना इस्कॉनच्या तत्त्वज्ञानाचा परिचय घडवून देणे हा देखील उद्देश आहे, असे प्रेमव्रत प्रभू महाराजांनी सांगितले.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाच्या इस्कॉन वैदिक शिक्षण आणि सांस्कृतिक केंद्राद्वारे ही अ, या सत्रामधली चौथी रथयात्रा आहे, जी की अ, आविष्कार कॉलनी सिद्धार्थ चौकातून प्रारंभ झाली अ, ठीक अडीच वाजता आणि आता याची सांगता होत आहे Baliram Patil high school N nine CIDCO येथे. या रथयात्रेचा उद्देश आहे आध्यात्मिक मार्गामध्ये सर्वांना प्रोत्साहन मिळावं आणि आध्यात्मिकतेची सर्वांना कशी गरज आहे, हरिनाम घेण्याची सर्वांना कशी गरज आहे याचं महत्व पटवून द्यावं. ही रथ आता इथे पंडाल कार्यक्रम संपन्न होतोय. ठीक साडेसहा वाजतापासून पंडाल कार्यक्रम चालू होणार आहे. या पंडाल कार्यक्रमामध्ये हरिनामाचं महत्व, श्री श्री गौर निताय जे की कलियुगामध्ये कृष्ण आणि बलरामजींचे भक्त अवतार आहेत, ज्यांनी कुठल्याही पात्रतेचे पात्रता न बघता हरिनामाचं दान सर्वांना केलंय, अशा गौर नितायचा इथे रथयात्रा महोत्सव संपन्न होतोय. कथा, कीर्तन, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आणि सर्वांसाठी महाप्रसाद अशी व्यवस्था आहे. तर या इस्कॉनच्या रथयात्रेच्या निमित्ताने सर्वांना हरिनामाचं दान, सर्वांना हरिकथेचं आणि हरिप्रसादाचं दान इथे केल्या जात आहे. तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. हरे कृष्णा. मी प्रेमप्रद दास इस्कॉन ब्रह्म मध्ये ब्रह्मचारी म्हणून सेवा करतोय.
खूप छान वाटतंय. आज कृष्ण बलरामची रथ निघली आहे. आम्ही आविष्कार चौकातून इथपर्यंत आलोय. आविष्कार चौकातून बजरंग चौक, बजरंग चौक वरून परत जिजाऊ चौक इकडे फिरत आलोय. रथ ओढत ओढत सगळ्यांना गोळा करत आलो. सगळ्या भक्तांना गोळा केला आहे. खूप मजा आली कीर्तन करत वगैरे. आणि आता इथे पंडाल प्रोग्राम आहे आणि पंडाल प्रोग्राम मध्ये महाआरती, महाप्रसाद, कीर्तन वगैरे आहे. विष्णू कथा आहे. आमचे डॉक्टर रोहिणी प्रिय प्रभूजी कीर्तन करणार आहे, कथा पण सांगणार आहे विष्णू विष्णू कथा.
बरं, मोबाईलचं सध्या युग आहे. मोबाईलच्या युगामध्ये धार्मिक आध्यात्मिकाकडे आपण कसं ओढ लावणार?
फक्त महामंत्राचा जाप करून. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
यात्रा वरुड फाटा V C C ISKCON की तरफ से आयोजित की गई है और यह इस रूट का पहला रथ यात्रा है. तो इस रूट का पहला रथ यात्रा है, वो उसका पर्पज यही है कि जो हमें श्री चैतन्य महाप्रभु ने जो शिक्षा दी है हरिनाम संकीर्तन, जिससे कि हम बद्ध जीवों का उद्धार कर सके, और वो हम तक पहुंचाया श्री प्रभुपाद जी ने. तो प्रभुपाद जी के आशीर्वाद से और हमारे सारे गुरु के आशीर्वाद से ये रथ यात्रा अच्छे से संपन्न हुई. और मुझे पूरा यकीन है कि संभाजी नगर के सभी वासियों को बहुत ही आनंद आया होगा, क्योंकि इस आनंद का अनुभूति हम कई सालों से कर रहे हैं. और मैं सबसे अनुरोध करूंगी कि आप सब इस्कॉन ज्वाइन करें और उसका जो हरिनाम संकीर्तन है, जपा है, उसको फॉलो करें और श्री प्रभुपाद जो है जगत गुरु है, उसकी शरण आश्रय ग्रहण करें. हरे कृष्ण.